नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ मंदिरमध्ये आज रविवारी रोजी पुणे, मुंबई तसेच पंढरपूर, कोल्हापूर भागातून आलेले भाविक समर्थांच्या दर्शनासाठी मंदिर परिसरात रांगेत थांबून स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. हजारो भाविकांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेऊन गाणगापूर व तुळजापूरकडे निघाले. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेल्या तीन दिवसापासून स्वामी समर्थ मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मंदिर परिसरात अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. व्यवस्थित दर्शन व्हावे म्हणून रस्त्याच्या साईडला पोलिसांनी भक्तांना साईडला थांबायला सांगितले. यामुळे भक्तांनी व्यवस्थित रस्त्याच्या साईडला थांबून स्वामी समर्थांचे दर्शन घेतले.